ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तगणांना नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. आज मला वाटतं मी आपल्याला हा 143वा व्हिडिओ करत आहे. कदाचित तो नंबर चुकला तर मी तो व्यवस्थित दुरुस्त करीन, पण मी आपल्याला आधीच सांगितलं आहे की मी माझ्या वयाच्या 14व्या वर्ष गुरुदेवांच्या सहवासात असल्यामुळे मला काही त्यांच्याकडनं भरपूर अनुभव आलेले आहेत. अनुभव म्हणजे अलौकिक, पारमार्थिक म्हणा, प्रापंचिक म्हणा आलेलेच आहेत. पण व्यवहारातल्या काही गोष्टींमध्ये देखील आपल्याला काय करावं लागतं हे देखील अनुभव आम्हाला त्यांच्याकडनं, गुरुदेवांकडनं मिळालेले आहेत. आणि माझं असं म्हणणं आहे की हे जे साक्षात्कारी पुरुष असतील ते बऱ्याच वेळा भक्तांचं अंतःकरण बघत असतात बरं का. मी त्याला परीक्षा असा शब्द वापरणार नाही. गुरुदेवांनी म्हटलेलं आहे की आम्ही परीक्षा घेतच असतो आणि त्यांनी सांगितलं परीक्षा घेत असतो म्हणजे परीक्षेला तुम्ही पात्र आहात हे असेल तेव्हाच परीक्षा घेतो, म्हणजे तुमची बरीच प्रगती झाली तेव्हा आम्ही ते बघत असतो. पण मी त्याला परीक्षा हा शब्द वापरणार नाही. पण साधारणपणे अंतःकरणातलं प्रेम किती आहे, अंतःकरण कसं आहे हे ते बघत असतात, चाचपणी करत असतात. तर या पद्धतीने मी गुरुदेवांच्या सहवासात असल्यामुळे लहानपणापासून काही त्यांनी मला प्रश्न विचारले होते आणि त्याची उत्तरं त्यांनीच माझ्याकडनं वदवून घेतली असं माझं मत आहे. कारण एवढी प्रगल्भ उत्तर देण्याएवढी माझी बुद्धी तीव्र नाही. काय झालं आहे की बऱ्याच वेळा मी जेव्हा दर्शनाला जात असे तेव्हा गुरुदेवांकडे गेलं की मी आपलं शांतपणे बसायचं, खाली मान घालून गुरुदेव काय सांगतात ते ऐकायचं, श्रवण भक्ती करायची आणि काही जास्त बोलायचं नाही. अर्थात माझं वय शाळकरी मुलाचं होतं. जरी गुरुदेवांचा माझा सहवास जास्त असला तरी पण जो आदर आहे तो आदर होताच, त्यामुळे फार काही मी त्यांच्यापुढे बोलू शकत नव्हतो. आणि मग एकदा त्यांनी मला विचारलं, प्रमोद का रे तू इथे आलास की खाली मान घालून बसतोस, काय भानगड आहे?
तर मी कसं उत्तर दिलं मला माहीत नाही, पण मी त्यांना सांगितलं की आपणापुढे मान खाली घालून बसलं की माझ्या जगात मी ताठ मानेने वावरू शकतो. हे उत्तर मी दिल्यावर गुरुदेवांनी स्मित हास्य केलं. पण हे जे उत्तर मी दिलं ते गुरुदेवांनी माझ्याकडनं वदवून घेतलं हे तर निश्चित आहे. पण मी त्यावेळेस नवीन नोकरीला लागलेलो होतो. नोकरीतलं वातावरण कसं आहे, बाहेरचं वातावरण कसं आहे, या सगळ्या ह्याच्यात आम्ही चाचपडत चाचपडत चाललेलो होतो. पण प्रत्येक ठिकाणी माझ्या असं लक्षात येत होतं की आपण जे ठरवलं आहे त्या गोष्टी होत होत्या. इतर कुठल्याही लोकांचा विरोध असला तरी मी जे म्हणत होतो त्यालाच सगळीकडनं पाठिंबा मिळत होता असा मला अनुभव आला होता. ऑफिसमध्ये देखील माझे विरोधक भरपूर होते, कारण कोणी काही प्रगती करतोय म्हटलं की त्याला विरोधक असतात. पण अशा परिस्थितीत देखील माझा त्या ठिकाणी माझ्या म्हणण्याचा स्वीकार केला जायचा आणि तो एक प्रकारचा ताठ मानेने मला ते करायला मिळायचं असा तो हा होता. एकदा असं झालं की काही कारणामुळे, म्हणजे आम्ही काही कारणामुळे म्हणजे काय की 1967 ते 79 गुरुदेव आमच्या घरी येतच होते, 12 वर्ष जवळ येत होते. त्यानंतर आम्हाला 80 साली माझे वडील रिटायर होणार होते आणि त्याच्यानंतर आम्हाला ती जागा सोडायची होती. त्यामुळे त्या रेल्वे क्वार्टरमध्ये राहता येणार नव्हतं. त्यामुळे आम्ही प्राधिकरणामध्ये गुरुदेवांच्या कृपेने एक जागा बघितलेली होती. 77 साली मी अर्ज केला होता गुरुदेवांना सांगून आणि त्याचा ताबा मला एप्रिल 80मध्ये मिळणार होता आणि तो ताबा मिळणार होता. आणि एक अशी काहीतरी घटना घडली होती त्या वेळेस की गुरुदेवांना जे अपेक्षित, गुरुदेवांना अपेक्षित असणारे आचार आम्हाला पाळणं त्यावेळेस जरा शक्य होणार नव्हतं. आणि मग असे आचार पाळणं शक्य होणार नसल्यावर गुरुदेव कसे काय आमच्याकडे येणार असा एक प्रश्न होता. आणि गुरुदेवांनी त्यावेळेस मला नरसिंहवाडी येथे बोलवून घेतलं होतं. गुरुदेवांचा मुक्काम तिथे होता. मला वाटतं तो एप्रिल असा काहीतरी महिना होता आणि त्या महिन्यात मला त्यांनी बोलवलं आणि मी गेलो. त्यानंतर मी एकटा असताना गुरुदेव मला म्हणले की प्रमोद, असं जर काही वातावरण असेल, तुम्हाला आचार जर पाळता येणार नसतील तर मग मला तुमच्याकडे येता येणार नाही आहे आणि मी तर तुमच्याकडे येऊ शकणार नाही. मुक्कामाला शब्द काय होते, मुक्कामाला येणार नाही, तुमच्याकडे मुक्कामाला येऊ शकणार नाही. पण का रे मी नाही आलो तर तू माझ्याकडे येशील का? गुरुदेवांनी हा प्रश्न विचारल्यानंतर मी काय उत्तर देणार असा माझ्यापुढे प्रश्न होता. पण मी ताबडतोब गुरुदेवांना उत्तर दिलं. ते खरोखरीच मी कसं उत्तर दिलं ते मला माहीत नाही आणि म्हणून मी म्हटलं ते गुरुदेवांनी माझ्याकडनं वदवून घेतलं की मी त्यांना सांगितलं की म्हटलं गुरुदेव, आम्ही महाराज म्हणायचो, महाराज आपला जन्म हा फक्त रेंगे करण्यासाठी नाही आहे, आपला जन्म संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी आहे आणि मानवजातीच्या कल्याणासाठी आपण हे आचार पाळताय. काय आपला आचार पाळण्याचं कारण काय, ते त्याच्याकरता आहे. आपलं पवित्र राहणं हे त्याच्याकरता आहे. आणि जिथं आम्ही आचार पाळू शकत नाहीत तर तिथं आपण येऊ शकला नाहीत तर मला राग येण्याचं काहीच कारण नाही. हा एक आमच्या प्राक्तनाचा भाग आहे असं मी समजेन आणि ते मान्य करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. पण आपण माझ्याकडे येणार नाही म्हणजे मी आपल्याकडे येणार नाही असं मात्र होणार नाही. आपण जिथे असाल, देवस्थानमध्ये असाल, इतर कुठे असाल, जिथे तिथे असाल आणि तिथे तिथं मी आपल्या दर्शनाला आणि आपली सेवा करण्याकरता येणार आहे हे निश्चित आहे. हे उत्तर ऐकल्यानंतर आमचे सद्गुरू अतिशय प्रसन्न झाले. काय हां, अतिशय प्रसन्न झाले. एप्रिल 79 काहीतरी हा संवाद आहे, नरसिंहवाडी येथे झाला. पण मी मुक्कामाला येणार नाही एवढंच म्हटलं होतं गुरुदेवांनी. हे असं झाल्यानंतर देखील 1980 आणि 85 या 2 साली आमच्याकडे गुरुदेव येऊन गेले. मागं मी सांगितलेलं आहे की 80 साली आम्ही जेव्हा प्राधिकरणातलं जे नवीन घर आमच्या ताब्यात मिळालं त्याच्या आधी वास्तुशांत त्यांनी करायला सांगितली होती आणि वास्तुशांत आल्यावर ते 2 तासासाठी आमच्या घरी आलेले होते आणि आम्ही त्यांचा तिथं योग्य आदर सत्कार करून पूजन केलं, नवीन घराकरता आशीर्वाद मागितले. आणि 85 साली देखील ते आले होते. 85 साली मला माझी पहिली अपत्य पण झालेलं होतं, मी विवाहित झालेलो होतो. त्यामुळे त्यावेळेस माझ्या सौभाग्यवतींनाही घरात दर्शन झालं. माझ्या बहिणीचे मिस्टर सुनू जी आहे माझी, त्या सुनूचे मिस्टर यांना देखील त्यावेळेस तो दर्शनाचा लाभ झालेला आहे. म्हणजे जरी मी तुमच्याकडे मुक्कामाला आलो नाही तरी देखील माझं तुमच्यावर लक्ष आहे आणि मी तुम्हाला आशीर्वाद द्यायला येणार आहे हे त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं होतं.
हा एक भाग आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचा भाग आहे की गुरुवाक्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. आता मी गुरुचरित्रातली साम्य स्थळं सांगण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात मला स्वतःलाही पुत्रप्राप्तीचा 1992 साली गुरुदेवांनी आशीर्वाद दिला होता. आणि 1992 साली पुत्र होईल असा आशीर्वाद नाही आहे, तुला पुत्र दिलेला आहे, तुला मुलगा दिलेला आहे असं आश्वासन आहे, असं शब्द आहे. होईल असं नाही आहे, दिलेला आहे. आणि मग प्रसाद घेऊन जा आणि प्रसाद खा, दोघं ग्रहण करा. आणि हे सांगितल्यानंतर हे 92 सप्टेंबर 92मधली गोष्ट आहे. त्यानंतर मला वाटतं 93मध्ये कधीतरी आपली गुरुदेवांची रौप्य तुला झाली. त्याच्यानंतर आमच्या सौभाग्यवतींना दिवस गेले आमच्या लक्षात आलं. आणि मग मी ही गोष्ट गुरुदेवांना सांगायला मला वाटतं जानेवारी 93 या 1 जानेवारी 93 या दिवशी तिथं गेलेलो होतो. 93 नाही 94 रोजी त्या ठिकाणी गेलेलो होतो. आणि गुरुदेवांना सगळं सांगितलं, असं असं आहे. गुरुदेवांनी सगळं ऐकून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडी एक समस्या निर्माण झाली होती. सांगायला काही हरकत नाही मला. घरी गौरी गणपती असल्यामुळे मासिक धर्म येऊ नये म्हणून जे काही वैद्यकीय उपाय असतात ते आम्ही त्यावेळेस केलेले होते. आणि ते केलेले असल्यामुळे डॉक्टरांनी असं सांगितलं की अशा परिस्थितीत हा गर्भ पुढे तुम्हाला वाढवता येणार नाही. आणि मग आम्ही मात्र कात्रीत सापडलेलो होतो की गुरुदेवांनी आशीर्वाद दिलेत आणि असं अशी घटना आपल्याकडनं घडलेली आहे, कळत नकळत घडलेलं आहे, की मुद्दाम कोणी केलेलं नव्हतं. आता काय करायचं? पण त्यावेळच्या डॉक्टरांनी देखील आम्हाला सांगितलं की आपण त्याचं काय त्याला म्हणतात ते आजकाल सोनोग्राफी वगैरे करून घेऊ आणि बाळाची वाढ कशी आहे ते बघून ठरवू. त्याच्यानंतर त्यांनी तो सोनोग्राफी केली आणि मला सांगितलं की बाळाच्या वाढीमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही, सगळं व्यवस्थित आहे, तुम्हाला पुढे जायला काय हरकत नाही. आणि माझे भवरोग वैद्य हे नगरला असल्यामुळे त्यांचा सल्ला, त्यांचे आशीर्वाद आपल्याला पूर्ण करायचे या दृष्टीने आम्ही तो निर्णय घेतला होता. आणि मी गुरुदेवांना सगळं सांगितलं होतं, कारण मी गुरुदेवांशी मनमोकळं नेहमी बोलत होतो. आणि त्याच्यानंतर ते सांगितल्यानंतर गुरुदेव मला सहज म्हणले, का रे प्रमोद, सध्या विज्ञान फार पुढे गेले रे, मी आपलं हो म्हणलं. तर म्हणलं आता असं कर, तुला काही चाचण्या वगैरे करून घ्यायच्या असतील तर करून घे तू. आता गुरुदेवांनी असं म्हटल्यानंतर गुरुदेव काय म्हणतायत हेच माझ्या लक्षात आलं नाही. मी साधारणपणे 9 वाजता दर्शनाला गेलो होतो, त्यावेळेस कोणीच नव्हतं. त्यामुळे हा आमचा सगळा संवाद झाला आणि मग मी बैठकीत बसलो होतो. त्या बैठकीत मी विचार केला की गुरुदेव आपल्याला काय म्हणतायत, असं कुठल्या चाचण्या करायच्या आहेत. आता ते एक तर सोनोग्राफी ती केलेली होती. मग माझ्या लक्षात आलं गुरुदेवाच्या चाचण्या म्हणतायत त्या लिंग परीक्षणाची चाचणीबद्दल बोलत आहेत. आणि हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा प्रसाद घेताना 10 वाजले होते, 10 सव्वा 10 वाजले, प्रसाद घेताना मी गुरुदेवांना म्हटलं की गुरुदेव आपण त्या चाचण्यांबद्दल बोललायत, पण म्हटलं मला अशा कुठल्याही चाचण्या करायच्या नाहीत. आपल्या आशीर्वादावर माझा पूर्ण विश्वास आहे, मी कुठल्याही चाचण्या करणार नाही. हे जेव्हा मी बोललो त्यावेळेस गुरुदेव म्हणले, प्रमोद आता इथून पुढे सर्व जबाबदारी माझी राहील, तुझी काही जबाबदारी माझी जबाबदारी, तर तू काळजी सोड. आणि त्याप्रमाणे एप्रिल 94मध्ये 28 एप्रिल 94 रोजी आमच्या सौभाग्यवतींना प्रसूत होऊन आम्हाला पुत्र प्राप्ती झाली. त्यात एक गंमत अशी झाली होती की त्यावेळेस सौभाग्यवतींची तब्येत थोडी प्लस मायनस होत होती आणि डॉक्टरांनी आम्हाला ॲडवाईस केलं की आपल्याला ताबडतोब ते सिझरिंग करावं लागेल आणि त्यांचं वय जास्त आहे आणि वय जास्त आहे म्हटल्यावर त्या ठिकाणी थोडी तयारी ठेवा, त्यांचा रक्तस्राव जर थांबला नाही तर आपल्याला त्यांना पुण्याला वगैरे न्यावं लागेल, ॲम्ब्युलन्स लागेल आणि रक्त द्यायला 2-3 लोकं लागतील त्यांच्या ग्रुपचे, हे सगळं तयार ठेवा. आता काय डॉक्टर न्यायला आपल्याला ते तयारी करणं भाग असतं. आणि त्याप्रमाणे खरं म्हणजे तो दवाखाना आमच्या घराच्या एक 200 फुटावर होता, आम्हाला काही प्रॉब्लेम नव्हताच, पण बाकीची तयारी करा म्हटल्यावर केली होती. सिझरिंग सेक्शनची डिलिव्हरी होती, आम्ही ती ॲडमिट झाली, सगळी तयारी झाली. सकाळी काहीतरी 10च्या आसपास ते ऑपरेशन सुरू झालं. ऑपरेशन झालं आणि ऑपरेशन झाल्यानंतर ते बाळाचे कपडे वगैरे मागतात, ते कपडे मागितले. आमच्या मातोश्रींनी त्याला बाळाचे कपडे दिले. मातोश्रींनी काही विचारलं नाही मुलगा झाला का मुलगी झाली, मी काही विचारत नव्हतो मुलगा झाला का मुलगी झाली. आणि मग ते डॉक्टरांचं ऑपरेशन थिएटरवर एक चर्चा चालू होती.
आमची बायको ही अर्धवट गुंगी असल्यामुळे तिने ते ऐकलं आणि ते डॉक्टर म्हणत होते की रेंग्यांनी आपल्याला सांगितलेलं नाही, पण त्यांनी बहुतेक लिंग परीक्षण केलेलं असावं आणि त्यांना मुलगा आहे याची खात्री होती, म्हणूनच ते कोणी आपल्याला विचारत नाही बघा. ही चर्चा डॉक्टरांनी केली. डॉक्टरांनी त्यांचे जे 2-3 सहकारी होते, चर्चा चालू होती. आमच्या बायकोने ऐकलं. अर्थात आम्ही का नाही विचारलं, तर डॉक्टरांनी आम्हाला एवढं घाबरवलं होतं की आता आपण विचारणार काय, म्हणजे या काळजीतच होतो ना, बाळंतिणीची तब्येत कशी आहे, बाळाची तब्येत एवढंच बघायचं आहे, काय झालंय हे विचारायला आम्हाला शुद्धच नव्हती. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी मुलगा झालाय सांगितलं आणि मग तो आनंद हा अवर्णनीय होता. त्याच्यानंतर मी तर काही नगरला जाऊ शकत नव्हतो. माझी नगरला बहीण माझी सुनीता राहत होती. तिला मी फोन करून सांगितलं, म्हटलं असं असं झालेलं आहे, आज मुलगा झाला आहे म्हणून तू गुरुदेवांना सांग. आणि मग ती नगरला गुरुदेवांच्याकडे सांगायला गेली आणि तिने सांगितलं की असं असं झालं आहे, दादाला मुलगा झाला आहे. गुरुदेवांनी एवढे शब्द विचारले की आज जेवढा प्रमोदला आनंद झाला नाही तेवढा मला आनंद झाला आहे. या एका वाक्यात सगळं आलं. म्हणजे गुरुदेवांनी किती मोठी जबाबदारी आपल्यावर घेतली होती ते आपण लक्षात घ्या. फक्त जे मी उत्तर दिलं ते माझा गुरुवाक्यावर विश्वास होता म्हणून दिलं. अर्थात ते देखील त्यांनी माझ्याकडनं वदवून घेतलं होतं. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की ते परीक्षा बघतात अशातला भाग नाही, पण भक्तांचं अंतःकरण चाचपणं हे या सद्गुरूंचं चालूच असतं कायम. आणि अंतःकरणापासून जर तुम्ही कुठली हाक मारली, अंतःकरणातनं तुम्हाला जर ते स्फूर्ती आली तर त्याला गुरुदेवांकडनं कायम रिस्पॉन्स मिळत होता. अर्थात आम्ही माझ्या मुलाचा जो अनुभव सांगितला त्याच्यात कधी तुम्हाला ऐकताना डुप्लिकेशन वाटेल, परंतु या काही त्याला नवीन कंगोरे आहेत ते मी आपल्याला या ठिकाणी सांगितले. आणि खरं म्हणजे मी आता गुरुचरित्रातली जी साम्य स्थळं गेल्या व्हिडिओमध्ये सांगितली, तर खरं म्हणजे आता एक सांगायला काय हरकत नाही, हा विषय निघाला आहे म्हणून की 39व्या अध्यायातच त्या 60 वर्षाच्या गंगा युवतीस श्रीगुरूंनी अपत्य प्रदान केलेलं आहे. हा 39वा अध्याय आणि मला सांगायला म्हणजे आपल्याकरता माहितीकरता सांगतोय की माझ्या सौभाग्यवतींनाही हा मुलगा 39व्या वर्षी झालेला आहे.
39वा अध्याय आणि 39 वर्ष असं त्यातलं साम्य मला तरी आढळतं आहे. आता साम्य याला काही फार हे नाही आहे, पण ही गुरुदेवांनी जी आमच्यावर अखंड कृपा केलेली आहे त्याचं हे सांगणं हे मात्र मी माझं कर्तव्य समजतो. त्याच्यामध्ये त्या ह्याच्यात मला मी फार मोठा आहे असं अजिबात मला काही सांगायचं नाही आहे. जे काही आहे ते गुरुदेवांनी माझ्याकडनं करून घेतलं आहे, गुरुदेवांनी माझ्या वधून घेतले. मी जी सेवा केली ती देखील त्यांनी करून घेतलेली आहे. आणि मी कायम सांगतो आहे की आमच्याकडनं त्यांनी कणभर सेवा करून घेतली आहे आणि आमच्यावर परातभर कृपा केलेली आहे. असे हे आज आपण या ठिकाणी थांबूया. श्री गुरुदेव दत्त.